Vishrambag परिसरात समडोळी, कसबे डिग्रज आणि बुधगाव येथे स्वतःजवळ बेकायदेशीर दारू बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने साठा केल्याप्रकरणी चौघांवर कारवाई करण्यात आली आणि या चौघांकडून देशी दारूच्या 150हून अधिक बाटल्यांसह 9,980 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आणि या प्रकरणी विश्रामबाग आणि SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली. आकाश मनोज घोंगडे वयवर्ष 20 SANGLI, आबासाहेब बाबुराव हुबळे वयवर्ष 39 भुईगल्ली, संदीप सूर्यकांत एलोरकर वयवर्ष 38 राहणार बुधगाव आणि सागर बाळासाहेब मस्कर वयवर्ष 30 राहणार समडोळी अशी कारवाई झालेल्यांची नावे आहेत. आणि याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI शहर विभागात सुरू असणाऱ्या अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश उपअधीक्षक IPS Vimala M यांनी पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना दिले आहेत आणि त्याप्रमाणे विश्रामबाग पोलीस ठाण्याचे कर्मचारी योगेश पाटील हे बुधवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशन जवळील वांगीकर प्लॉट येथे पेट्रोलिंग करत असताना सिद्धिविनायक पानपट्टीच्या पाठीमागे संशयित आकाश मनोज घोंगडे हा स्वतःजवळील देशी दारू घेऊन उभा असल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर त्याला ताब्यात घेऊन 1400 रुपयांच्या देशी संत्रा दारूच्या 90 मिलीच्या 40 बाटल्या जप्त करण्यात आल्या. ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी अभिजित पाटील यांना माहिती मिळाली की कसबे डिग्रज येथील बौद्ध वसाहतीकडे जाणाऱ्या रोडवर एक जण दारू विक्री करत आहे आणि मिळालेल्या माहितीप्रमाणे बुधवारी रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास संशयित आबासाहेब हुबळे हे स्वतःजवळ देशी दारू घेऊन उभे असल्याचं दिसलं. त्यावेळी त्यांच्याकडून 3600 रुपयांच्या देशी संत्रा दारूच्या 90 मिलीच्या 80 बाटल्या जप्त केल्या. बुधगाव येथील संशयित संदीप सूर्यकांत येलूरकर यांच्याकडून देखील 855 रुपयांच्या देशी संत्र्याच्या आणि 13 विदेशी संत्रा दारूच्या 4 बाटल्या जप्त केल्या. उपअधीक्षक कार्यालयातील कर्मचारी सुनील कोकाटे यांनी समडोळी येथील यश गार्डन ढाबा येथे बुधवारी सायंकाळी छापा टाकला आणि यावेळी संशयित सागर बाळासाहेब मस्कर हा बेकायदेशीर देशी दारू विक्री करत असल्याचं निदर्शनास आलं आणि यावेळी त्याच्याकडून 4125 रुपयांच्या देशी संत्रा दारूच्या 90 मिलीच्या 5 बाटल्या, विदेशी संत्रा 180 मिली दारूच्या 27 बाटल्या जप्त करत कारवाई केली. Bureau report, SBN Marathi, Vishrambag.